नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम स्पर्धा परीक्षा राज्यशास्त्र या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण करियर टिप्स अंतर्गत वाचन सवय किती महत्त्वाची आहे हा घटक घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आपण शिक्षण घेतो, त्या शिक्षणाच्या माध्यमातून बऱ्याचशा गोष्टी आपण शिकण्याचा प्रयत्न करत असतो. हे शिक्षण घेत असताना आपल्याला वाचनाची सवयसुद्धा लागत असते. ही सवय आपल्याला आपल्या यशामध्ये परिवर्तित करायची असं ज्यावेळेस आपण ठरवतो त्यावेळेला ही सवय आपल्यासाठी वरदान ठरते हे लक्षात पाहिजे. त्यासाठीच तुम्हाला या चॅनलवर अशा पद्धतीचे विचार देण्याचा प्रयत्न आपण सतत करत असतो. म्हणून मागचे सर्व व्हिडिओ पाहून घ्या, त्यासाठी हे चॅनल सबस्क्राईब करून घ्या, आलेलं बेल आयकॉन प्रेस करा, सर्व विद्यार्थी मित्रांना हे व्हिडिओ शेअर करा आणि कमेंट्सच्या माध्यमातून तुमचं फीडबॅक नोंद करा. अशाच नवनवीन व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला येण्यासाठी पाचारण केलं जाईल हे लक्षात असू द्या. विद्यार्थी मित्रांनो, आपण विद्यार्थी दशेमध्ये ज्या ज्या काही गोष्टी वाचतो त्यांचा संदर्भ आपल्या परीक्षेपुरता जरी असेल, मात्र त्या माध्यमातून निश्चित जो काही उद्देश असतो तो उद्देश आपला ज्ञान मिळवणे हा असतो. ही वाचनाची सवय किती महत्त्वाची आहे आणि तीही विद्यार्थी दशेमध्ये किती महत्त्वाची आहे हे एकच वाक्यामधून आजच्या या विचाराच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न आपण केलेला आहे. आणि तो विचार पुढील पद्धतीचा आहे. म्हणजे कोणता विचार, कशा पद्धतीचा विचार आहे ते याच ठिकाणी तुम्हाला स्पष्ट होईल. यशस्वी होण्यासाठी फक्त एक कल्पना पुरेशी असते. जी आयडिया आहे, जी कल्पना आपल्याला जे वेगवेगळ्या सुचतात, कारण की त्या कधी सुचतात तर दुसरं जे काही वाक्य आपण त्या ठिकाणी दिलेलं आहे त्या संपूर्ण आयडिया पुस्तकामधून मिळतात. म्हणजे आपल्याला जे वाचन करायचंय, आपल्याला जे कुठल्याही साहित्य वाचायचं आहे ते साहित्य का वाचायचं आहे याचा उद्देश आपल्याला या ठिकाणी लक्षात येईल आणि तो उद्देश एकदा लक्षात आला की मग आपल्याला या वाक्याचं महत्त्वसुद्धा लक्षात येईल. त्यासाठी पुस्तकांचे वाचन विद्यार्थी दशेत करणे गरजेचं आहे. हे सेंटेन्स पूर्ण होतं या ठिकाणी, हे आपण लक्षात घ्या. कारण जर आपल्याला यशस्वी व्हायचं आहे कुठल्याही क्षेत्रामध्ये, करिअरच्या क्षेत्रामध्ये असा विचार ज्यावेळेस आपण केलेला असतो त्यावेळेला अशा पद्धतीच्या वाचनाच्या माध्यमातून, म्हणजे कोणतंही वाचन जे असेल त्या वाचनाच्या माध्यमातून आपल्याला एक आयडिया फक्त आपल्या संपूर्ण जीवनाला निश्चित ध्येयापर्यंत परिवर्तित करू शकते. जगभर अशा पद्धतीची उदाहरणे आपल्याला दिसून येतात.
की मला ते सुचलं आणि ते मी केलं असं म्हणणारे जे लोक असतात, साधारणपणे ते ज्यावेळेस यशस्वी होतात ती एकच कल्पना त्यांची त्यांना यशस्वी बनवण्यामध्ये पार म्हणजे त्यांना संपूर्ण अडथळ्यापासून दूर घेऊन गेलेली असते. हे आपण या ठिकाणी लक्षात पाहिजे. किंवा हे जर आपण लक्षात घेतलं तर त्या माध्यमातून आपल्याला संदेश अशा पद्धतीचा मिळतो की ज्यावेळेस आपण वाचन करत जातो त्यावेळेला नवनवीन अशा पद्धतीच्या कल्पना आपल्याला सुचत जातात. त्या कल्पनाचा बोध कशा पद्धतीचा घ्यायचा हे आपण जरी ठरवत असलो तरीही काळाच्या ओघात ते ज्ञान आपल्याकडं संग्रहित राहतं आणि ते संग्रहित ज्ञान आपल्याला आपल्या भविष्यासाठी उपयोगी पडतं. तीच आपली शिदोरी असते. त्यासाठी वाचनाची सवय महत्त्वाची आहे. ती जर आपण विद्यार्थी दशेमध्येच निर्माण केली तर निश्चितच आपल्याला वाचनाच्या माध्यमातून वेगवेगळ्या कल्पना सुचतात आणि एकच कल्पना आपलं करिअर निर्माण करण्यासाठी पुरेशी असते. त्यासाठीच आजच्या या करिअर टिप्समध्ये या पद्धतीचं वाचनाचं महत्त्व किंवा वाचन आपली जी काही संस्कृती व्हावी याच्याबद्दलचा जो काही विचार आहे तो विचार आपण सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. निश्चित हा विचार तुम्ही लक्षात घेताल आणि आपली वाचनाची सवय पुढे जसजसं तुमचं वाचन होत जाईल तसतशी ती बनवत जाताल, ज्या माध्यमातून तुम्हाला तुमच्या करिअरसाठी लागणारी एक सिंगल आयडिया त्यामधून मिळणार आहे आणि तीच तुमच्यासाठी पुरेशी आहे. यशासाठी या सर्व गोष्टी आपल्याला सुरुवातीपासून करणं आवश्यक आहे. म्हणूनच हा संदेश देण्यासाठी आजच्या या व्हिडिओची निर्मिती केलेली आहे. आजच्या व्हिडिओचा एवढा संदेश पुरे आहे. धन्यवाद.